नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण महाराष्ट्राचे नकाशे ही सिरीज चालू केलेली आहे. जेवढा काही महाराष्ट्राचा भूगोल आहे तेवढा सगळा आपण महाराष्ट्राच्या नकाशाच्या आधारे जाणून घेणार आहे, समजून घेणार आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रशासकीय विभाग, त्याचबरोबर महानगरपालिका, त्याचबरोबर नगरपरिषदा, गणना शहर, कटक मंडळे आणि चौथा नंबरचा पॉईंट आहे म पावसाचे प्रमाण, हे चारही व्हिडिओ आपण याच्यावरती बनवलेले आहे चार टॉपिकवरती. त्या चारही व्हिडिओची लिंक जी आहे ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा शेवटी व्हिडिओ संपल्यानंतर एंड स्क्रीन लागेल त्या ठिकाणाहून सुद्धा तुम्ही बघू शकता. तर बघा, ह्या ठिकाणी आजचा टॉपिक आहे विशेष म्हणजे शिखरे, किल्ले, घाट आणि पठार हे सगळे आपण महाराष्ट्राच्या नकाशाच्या याच्यावरती मॅपवरती समजून घेणार आहे. तर चला, तुमचा वेळ नाही घेता व्हिडिओला मी सुरुवात करतो. बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. गरुड झेप आपलं चॅनल आहे, दोन हजार दोनशे अठ्ठावीस सबस्क्रायबर झालेले आहे. प्लस एक सबस्क्राईब तुम्ही केलं तर दोन हजार दोनशे एकोणतीस सबस्क्रायबर ह्या ठिकाणी होतील. तर फक्त तुमचा वेळ नाही घेता मी डायरेक्टला व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, थोडक्यात या ठिकाणी सू सूची दिलेली आहे, सूची बघून घ्या. या ठिकाणी त्रिकोण काय रे, त्रिकोण काय दर्शवतो आपल्या नकाशामध्ये, शिखर, स्टार काय दर्शवतो, किल्ले, आणि हे घाटाचं चिन्ह आहे, आणि डॉट काय दर्शवतो, पठार. तर चला, वेळ नाही घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. या ठिकाणी बघा, मी थोडं झूम करतो. सगळ्यात पहिलं अमरावतीकडून आपण ह्या ठिकाणी इकडे जाऊ. अमरावतीकडून पश्चिम महाराष्ट्राकडे आपण स्थलांतरित होऊया. बघ, सर्वात प्रथम अमरावतीमध्ये बघूया. बघा, ह्या ठिकाणी अमरावती, चिखलदरा आणि त्याचबरोबर वैराट. काय रे, चिखलदरा आणि वैराट. ह्या ठिकाणी झूम केल्यानंतर व्यवस्थित दिसेल तुम्हाला. थोडं झूम करतो. बघा, ह्या ठिकाणी अमरावतीमध्ये किल्ला कोणता आहे रे, तर चिखलदरा हा किल्ला आहे अमरावतीमध्ये. त्याचबरोबर शिखर कोणतं आहे, वैराट शिखर आहे. आणि त्याचबरोबर हे जे चिखलदरा आहे थंड हवेचं ठिकाणसुद्धा आहे, कशामध्ये, अमरावतीमध्ये. त्यानंतर आपण बुलढाणा जिल्ह्याकडे वळूया. बघा, ह्या ठिकाणी बुलढाणा जिल्हा दिसतोय तुम्हाला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा काय रे, एक पठार आहे, बुलढाणा पठार आहे. लक्षात ठेवायचं आहे, बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा पठार आहे. त्यानंतर नेक्स्ट बघूया आपण इकडं नांदेडमध्ये या कंधारपर्यंत. कंधार, नांदेडमध्ये जे कंधार ठिकाण आहे या ठिकाणी काय रे, एक किल्ला आहे, कंधार किल्ला आहे नांदेडमध्ये. कोणता किल्ला आहे, कंधार. त्यानंतर बघूया नेक्स्ट त्या ठिकाणी उस्मानाबाद. उस्मानाबादमध्ये एक किल्ला आहे, तर त्या किल्ल्याचं नाव काय आहे रे, नळदुर्ग. नळदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे, उस्मानाबाद, म्हणजे त्याचं नाव काय, धाराशिव आहे, हे पण लक्षात ठेवा. त्याचबरोबर आता अहमदनगर इम्पॉर्टंट आहे. अहमदनगरमध्ये कोणकोणते या ठिकाणी किल्ले आहे, पठार आहे हे बघूया. त्यानंतर संभाजीनगर पण बघू. बघा, ह्या ठिकाणी अहमदनगरमध्ये कळसुबाई शिखर आहे, सगळ्यांना माहिती आहे जे की महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर आहे. त्यानंतर बघा हरिश्चंद्रगड, अहिल्या अहमदनगरचं नाव काय, अहिल्यानगर. हरिश्चंद्रगड हा एक काय रे, हे सुद्धा एक आहे शिखर आहे, कुठे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये. त्यानंतर अहमद अहमदनगड, हे बघा अहमदगड आणि एक पठार आहे अहमदनगरमध्ये, हे पठार आहे अहमदगड पठार, हे सुद्धा कुठे आहे, अहमदनगर या जिल्ह्यात आहे. त्यानंतर दौलताबादमध्ये एक किल्ला आहे, तर त्या किल्ल्याचं नाव आहे दौलताबाद. त्यानंतर नाशिकमध्ये बघूया आपण.
या ठिकाणी नाशिकमध्ये कोणकोणते पठार आहे? नाशिक, नंदुरबार, या ठिकाणी धुळे, तीन बघून घेऊया. दिसतंय ना तुम्हाला स्क्रीनवरती? कमेंट बॉक्समध्ये सांगा मला एकदा. बघा ह्या ठिकाणी तोरणमाळ पठार कुठे आहे? नंदुरबार जिल्ह्यात आहे. तोरणमाळाचं पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? नंदुरबार जिल्ह्यात तोरणमाळ पठार. त्याचबरोबर अस्तंभा, अस्तंभा हे शिखर कुठे आहे? हे सुद्धा शिखर नंदुरबार जिल्ह्यात आहे. बघा धुळे जिल्ह्यात कोणकोणते शिखर आहे या ठिकाणी बघा, हनुमान, त्यानंतर साल्हेर, दोन नंबरचं सर्वात उंच शिखर आहे साल्हेर, हे सुद्धा कुठे आहे? धुळे जिल्ह्यात आहे. तौला हे सुद्धा शिखर कुठे आहे? धुळे जिल्ह्यात आहे. आणि मालेगावचं पठार कुठे आहे? हे सुद्धा नाही. या ठिकाणी बघा एकच आहे धुळे जिल्ह्यात, तिथं लक्षात ठेवा, धुळे जिल्ह्यात फक्त हनुमान हे आहे शिखर, आणि साल्हेर झालं, तौला झालं, मालेगावचं पठार झालं, सप्तशृंगीचं शिखर झालं, आणि नंतर हे बघा हे कुठे आहे? हे सगळे नाशिकमध्ये आहे. या ठिकाणी मी असं याला राऊंड करतो. हे नाशिकमध्ये कोणकोणतं? सप्तशृंगी, साल्हेर, तौला आणि मालेगावचं पठार. त्यानंतर थळघाट, हे लक्षात ठेवायचं, थळघाटसुद्धा कुठे आहे? नाशिकमध्ये आहे. त्यानंतर कळसुबाई झालं आपलं, कळसुबाई बघितलं आपण अहमदनगर जिल्ह्यामधलं. त्यानंतर पुणे जिल्ह्यात कोणकोणते घाट, कोणकोणते शिखर आहेत हे बघूया आपण. पुणे जिल्ह्यात शिवनेरी किल्ला आहे, सगळ्यांना माहीत आहे. त्याचबरोबर बोर घाट आहे. त्याचबरोबर जे की पुणे आणि याला जोडतो, पुणे आणि मुंबईला जोडतो बोर घाट, पुणे बारामती. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी माळशेज घाट पण आहे. त्यानंतर सिंहगड किल्ला आहे. सासवडचं पठार कुठे आहे? बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न विचारतो, तर सासवडचं पठार कुठे आहे? पुणे जिल्ह्यात आहे. तोरणा किल्ला कुठे आहे? पुणे जिल्ह्यात आहे. शहाजगड कुठे आहे किल्ला? हे सुद्धा पुणे जिल्ह्यात आहे. त्यानंतर सातारामध्ये येऊ. सातारामध्ये कोणकोणते घाट आहे बघा या ठिकाणी वरंधा घाट, त्याचबरोबर महाबळेश्वरचं काय आहे या ठिकाणी थंड हवेचं ठिकाण आहे, किल्ला आहे महाबळेश्वरच्या ठिकाणी. त्यानंतर प्रतापगड हा सुद्धा किल्ला कुठे आहे? महाबळेश्वर सातारा या ठिकाणी आहे. त्यानंतर औंधचं पठार कुठे आहे? तर सातारामध्ये आहे, लक्षात ठेवा. बऱ्याच वेळेस या ठिकाणी मुलं कन्फ्यूज होतात, पुणे करतात याचं उत्तर, तर याचं उत्तर बरोबर करायचं आहे तुम्हाला. औंध पठार कुठे आहे? पुणे या जिल्ह्यात आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी खाली सांगली बघा, सांगलीमध्ये कोणकोणते आहे बघा, खामापूरचं पठार सांगलीमध्ये आहे. त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये विशाळगड आहे, कोल्हापूरमध्ये विशालगड आहे. त्यानंतर आपण इकडे बघूया रत्नागिरी. बघा रत्नागिरीमध्ये काय काय दर्श दर्शवलेलं आहे या ठिकाणी. रणतुंडी घाट बघा, रणतुंडी जो घाट आहे हा कुठे रत्नागिरीमध्ये आहे. कुंभार्ली घाट रत्नागिरीमध्ये आहे. आंबा घाट रत्नागिरीमध्ये आहे. आणि जे रत्नागिरीमध्ये जे किल्ला आहे तो आहे विजयदुर्ग. कोणता किल्ला आहे रत्नागिरीमध्ये? विजयदुर्ग. त्यानंतर कोणता राहिले? सिंधुदुर्गमध्ये बघा या ठिकाणी सिंधुदुर्गमध्ये सिंधुदुर्ग नावाचा किल्ला आहे. त्यानंतर आंबोली घाट सिंधुदुर्गमध्ये आहे, जे की जा सर्वात जास्त महाराष्ट्रात पाऊस पडतो त्या ठिकाणी. आता राहिलेलं या ठिकाणी रायगड. रायगड बघून घ्या या ठिकाणी रायगडमध्ये रायगड किल्ला आहे, लक्षात ठेवायचं. आणि त्याचबरोबर जंजिरासुद्धा किल्ला कुठे आहे? रायगड जिल्ह्यात आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण जे आहे ते सगळे या ठिकाणी किल्ले, शिखर आणि घाट बघितले.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, ह्या ठिकाणी ही जी मॅपची पी डी एफ आहे, ही पी डी एफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर बघा ह्या ठिकाणी व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे. हा व्हॉट्सॲप नंबर आहे. ह्या व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. या व्हॉट्सॲप नंबरवरती हाय करा, त्या ठिकाणी अशा स्वरूपात तुम्हाला पी डी एफ त्या ठिकाणी सेंड केल्या जाईल. बघा, तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.